नमस्कार, मी Panjab Dakh. आज आहे 25 जून 2025 आणि मी माझ्या शेतामध्ये आणि या ठिकाणी सलाम किसान ड्रोन या ड्रोनद्वारे माझी फवारणी सुरू आहे. तर हे फवारताना तुम्हाला सांगतो, या अगोदर मी काय केलं होतं की यावेळेस म्हणजे की हुमिक ॲसिड आणि Challenger मारलं होतं. हे वरद कंपनीचं हुमिक ॲसिड आहे, हे फवारलं यानं काय होतं, पांढऱ्या मुळाची वाढ होते आणि सोयाबीनला जितक्या पांढऱ्या मुळं वाढतात तितकं म्हणजे फळाची संख्या वाढते, पानाची वाढते. आणि हे आता फवारलेलं आहे तर हे कंप्लीट तुम्हाला सांगू इच्छितो, कंप्लीट 10 जूनचं धूळपेरणीचं सोयाबीन आहे. तर याला आजच्यानं 15 दिवस झाले. तर 15 दिवस असताना एवढं लसलसीत होत नाही. याची सुरुवातीला फवारणी केली होती, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आणि हे Challenger याच्यामध्ये 25 घटक आहेत, म्हणजे सायकोटोनिक, ऑक्झिन, समुद्र शेवाळं, म्हणजे असे खूप काही असे 25 घटक आहेत. म्हणजे हे घटक काय करतात, संजीवक आहेत. हे संजीवक काय करतात, पिकाचे म्हणजे यानं फुटे करतात. म्हणून हे सुरुवातीला ही फवारणी घेतली. आता लगेच त्याला म्हणजे चक्री भोंगामुळे याच्या लगेच दुसरी फवारणी घेतो, कारण की मला हे शेतकऱ्याला धूळ पेरणी केलेला प्लॉट दाखवायचा, म्हणजे कशी सोयाबीन येत आहे की नाही आणि काय काय केलं मी, म्हणजे काय काय फवारणार सगळं तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कापसाबद्दल सांगणार, कापूस देखील 3 बाय केलेला आहे, त्याला कोणत्या फवारणी केलं, काल देखील त्याचा रेट जर दाखवतो. हे फवारलेलं क्षेत्र, न फवारलेलं क्षेत्र तिकडे बघा पिवळं दिसायला त्याचे पानं, हे फवारल्याचे असं.